इंस्टाग्रामवर पण तो सारखं शेअर करत असतो की मी नवीन सिरियल करते, तर तो खूप एक्सायटेड आहे, कारण त्याची पण इच्छा होती की मी पुन्हा एकदा काम करावं. हार्दिक माझ्यासाठी आणि मी हार्दिकसाठी फक्त घरासाठीच स्वप्न बघतोय. पुन्हा ते करण्यासाठी जे एक मेंटल प्रिपरेशन आणि फिजिकल प्रिपरेशन दोन्ही लागतं, ताकद लागते, तर ती मिळवण्यात आता मी सेटल झाली आहे. आता माझं हे स्वप्न आहे की मी तुला ऑनस्क्रीन बघावं. मी आईला म्हणते की तुझं स्वप्न संपतच नाही कधी, त्यामुळे आता हे लक्ष्मी निवास पुन्हा एकदा तिच्या स्वप्नासाठी पुन्हा एकदा मी ऑनस्क्रीन आहे.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. लक्ष्मी निवास ही नवीन मालिका 23 डिसेंबरपासून प्रेक्षकांच्या भेटीस येते आणि या मालिकेत परत एकदा कमबॅक करते कोण तर अक्षया करते. कशी आहेस?
हाय, मस्त आहे मी.
काय सांगशील, परत एकदा माहेरी आली आहेस असं बोलायला हरकत नाही. किती छान वाटतं आणि नवीन मालिकेसाठी किती एक्साइट?
नवीन मालिकेसाठी खूप एक्सायटेड आहे, पण तेवढीच नर्वस सुद्धा आहे. थोडंसं प्रेशर पण वाटतंय, कारण खूप दिवसांनी लोकांसमोर दिसणार आहे. एकतर मी सुद्धा आणि लक्ष्मी निवास पहिल्यांदा लोकांना कसं दिसणार आहे, लोकांना ते आवडतंय का, याचं एक वेगळं टेन्शन आहे. पण I am sure लोकांना आवडेल, कारण खूप वेगवेगळ्या पद्धतीच्या कॅरेक्टर्सना घेऊन आम्ही पुन्हा एकदा आलोय आणि वेगळ्या पद्धतीची, वेगळ्या धाटणीची स्टोरी आहे.
येस, बट आता मी प्रोमोत पाहतोय की तुझ्या लगीन घाई सुरू आहे, तुला मुलगा बघतायत, आई वडिलांना टेन्शन आलंय, पण खऱ्या आयुष्यात तर लग्न करून सेटल झाली असं बोलायला हरकत नाही. हे सगळं सीन शूट करताना किती सगळं ते आठवतंय?
ॲक्च्युली मी नाही हे काही फेस केलंय, <laughs> लगीन घाई किंवा आईबाबांची कुरकुर की लग्न कर लग्न कर वगैरे, हे मी फेस नाही केलंय. पण माझ्या खूप बहिणी आहेत, मला लहान बहिणी पण आहेत, तर त्यांच्या मागे ही कुरकुर आता सुरू झाली आहे आणि त्यामध्ये मी पण एक असते की मी त्यांना कुरकुर करत असते की काय आता बघायचंय का वगैरे वगैरे. तर ते आता मला प्ले करताना खूप मज्जा येते की आता मला कळते की त्यांना काय वाटत असेल. <laughs>
पण आता तुला हार्दिकचा तर सपोर्ट फुल आहे हे सगळ्यांनाच माहिती आहे, पण जेव्हा प्रोमो आला किंवा मालिका करते पुन्हा एक कळाल्यावर त्याच्या काय प्रतिक्रिया होत्या?
He was very happy. माझ्यापेक्षा जास्त I think इंस्टाग्रामवर पण तो सारखं शेअर करत असतो की मी नवीन सिरियल करते, तर तो खूप एक्सायटेड आहे, कारण त्याची पण इच्छा होती की मी पुन्हा एकदा काम करावं आणि झी मराठीवरच करते म्हणल्यावर तर आणखीन प्रेमाचं वाटतंय.
पण लग्न झाल्यावर पहिलीच मालिका आहे, तर सासू सासऱ्यांच्या काय प्रतिक्रिया?
सासू सासरे खूप सपोर्टिव्ह आहेत माझे आणि त्यांना आधीपासूनच माहिती होतं की काय पद्धतीचं शूटिंग असतं. सो त्यांचीही इच्छा होती की आता तू छान सिरियल कर. तर I think सगळ्यांच्या इच्छा एकत्र जुळून एक लक्ष्मी निवास तयार झालंय.
हो, ते स्वप्नपूर्तीच आहे लक्ष्मी निवास. तुमचं लग्न झालं, आता गाडी घेतली आहे, तर आता काय बिझनेस झालाय, तर काय स्वप्न आता बाकी आहे दोघांचे?
खूप स्वप्न बाकी आहेत. म्हणजे जसं तू म्हणलीस तसं एक एक आहे ना की बाबा गाडी घ्यायची आहे, मग आपल्याला हवं तसं काम हवंय, मग काम झालं की मग घर हवंय आणि काय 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 हे चालूच असतं. तर आत्ता रडारवर आमचं घर आहे. तर I think Lakshmi आणि निवासचं जसं स्वप्न आहे तसंच हार्दिक आणि अक्षयाचं पण स्वप्न आहे की आम्हाला आमचं ड्रीम हाऊस हवंय.
येस, पण तू असं हार्दिकसाठी एखादं असं स्वप्न पूर्ण करण्याच्या ह्याच्यात असशील की म्हणजे तयारीत आहेस, असं कोणतं स्वप्न आहे की मला हार्दिकसाठी एक हे करायचं?
पण मला असं वाटतं की हार्दिक माझ्यासाठी आणि मी हार्दिकसाठी फक्त घरासाठीच स्वप्न बघतोय, कारण आम्हाला माहिती आहे, आम्हाला ती अर्ज आहे दोघांनाही की आई वडिलांचं नाही, आपल्याला आपलं घर तयार करायचं आहे. तर त्याच्याच प्लॅनिंगमध्ये आम्ही आहोत.
पण अक्षया, तारांबळ किती सुरू आहे, बिझनेस एका साईडला, आता शूट रोजचं असणार आहे.
खूप तारांबळ आहे आणि मेन म्हणजे काय की सवय मोडली होती रोज एवढ्या तासांचं शूटिंग करायची, तर पुन्हा ते करण्यासाठी जे एक मेंटल प्रिपरेशन आणि फिजिकल प्रिपरेशन दोन्ही लागतं, ताकद लागते, तर ती मिळवण्यात आता मी सेटल झाली आहे. आता 2 महिने झाले शूटिंग सुरू होऊन, तर आता मी कुठेतरी पुन्हा एकदा तयार झाली आहे शूटिंग करायला.
पण हे विचारलं तर जसं इथे आईबाबांचं स्वप्न तू कुठेतरी पूर्ण करण्याच्या मार्गावर आहे, तसं आईबाबांचं कोणतं स्वप्न पूर्ण झालं आणि अजून कोणतं तुला करायचं आहे?
माझ्या आई वडिलांना कायमच असं वाटतं की मी कायम ऑनस्क्रीन दिसत राहावं. तर मधल्या काळात जेव्हा मी ऑनस्क्रीन दिसत नव्हते तेव्हा माझी आई मला रोज सांगायची की आता माझं हे स्वप्न आहे की मी तुला ऑनस्क्रीन बघावं. मी आईला म्हणते की तुझं स्वप्न संपतच नाही कधी, त्यामुळे आता हे लक्ष्मी निवास पुन्हा एकदा तिच्या स्वप्नासाठी पुन्हा एकदा मी ऑनस्क्रीन आहे.
पण आईबाबांना thank you आणि सॉरी बोलायचं असेल तर काय?
I think हे अनएंडिंग आहे गं. आईबाबां म्हणजे आपल्या कायमच काहीतरी चुका होतात आणि सॉरी म्हणावंसंच वाटतं. आणि thank you मी याच्यासाठी म्हणेन की कायमच त्यांचा खूप सपोर्ट राहिला आहे. रादर ते मला कायम पुश करत असतात काम करण्यासाठी, पुढे जाण्यासाठी, तर त्यासाठी मी thank you म्हणेन आईबाबांना, सासू सासऱ्यांना, हार्दिकला. ते मला खूप पुश करतात, त्यामुळे मी चांगलं चांगलं काम करण्यासाठी खूप बळ मिळवते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कधीच ते मला इतकं पुश करत नाहीत की मला नको असलेलं काम पण करावं लागतं. मी नाही म्हणू शकते आणि नाही म्हणण्यासाठी सुद्धा ते मला मुभा देतात की तू या कामाला नाही म्हण, चालेल. तर ती सुद्धा क्वालिटी त्यांची खूप चांगली आहे की दोन्ही दोन्ही गोष्टी बॅलन्स करता आल्या पाहिजेत.
वा, किती छान. पण जसं मी मगाशी म्हटली, आता गाडी घेतली, कुठे जाण्याचे प्लॅन्स बनले?
खूप प्लॅन्स आहेत, पण आता तर मी इतकी बिझी झाली आहे की बघू मला कधी वेळ मिळतोय आणि मी कधी जाते.
पण मुंबईच्या ट्रॅफिकला कंटाळले आहात असं कुठे?
मी तर कायमच कंटाळलेली असते मुंबईच्या ट्रॅफिकला. एक तर मी मुंबईची नाही, त्यामुळे मला ते सवयीचं नाही आहे. आणि मग कधी ट्रॅफिक जाममध्ये खूप अडकले की मला खूपच असं डोकं बिकं दुखायला लागतं माझं, की मी काय कुठे आली आहे, मी एवढ्या वेळात पुण्याला पोचले असते, असं सारखं होतं.
वा, पण मालिकेत एक मोठी स्टारकास्ट आहे आणि सगळेच खूप छान आहेत. काम करताना किती मज्जा येते आणि कोणाशी किती गट्टी जमली आहे?
धम्माल मजा येते आणि सगळी लक्ष्मी निवासची जी फॅमिली आहे आमची सगळ्यांचीच खूप गट्टी जमली आहे. तर आम्ही सेटवर खूप धमाल करत असतो आणि तू येशील ते बघायला, I am sure.
भावना आम्हाला भावनिकच दिसते, पण भावना हे कॅरेक्टर सोडलं असतं तर या मालिकेत कोणतं कॅरेक्टर करताना मजा आली?
Mangala.
का?
मज्जा आली असती. कसली मस्त कॅरेक्टर आहे ना ते, म्हणजे की आली की गन सारखी धाड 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 सुरूच होते. मला खूप मजा येईल ही कॅरेक्टर करायला.
काम करण्याचा अनुभव कसा?
खूपच मस्त. तुषार दादा पण खूप छान आहे आणि हर्षदाताई पण खूप छान आहे. तर दोघांबरोबरही ट्युनिंग खूप चांगलं जमलंय, त्यामुळे आता मजा येते.
इतक्या वर्षांनी मालिका करताना खूप विचार केला असेल की हे कॅरेक्टर आपल्याला प्रेक्षकांसमोर न्यायचं, काय विचार होता आणि लगेच हा म्हणालीस?
विचार एवढाच होता की सेंट्रिक कॅरेक्टर असावं आणि ती मी परत म्हणते की कॅरेक्टरपेक्षा ना ती गोष्ट चांगली असण्यात मला जास्त इंटरेस्ट वाटतो. तर मला या मालिकेची गोष्ट खूप आवडली.
आता आम्ही गोष्ट सगळी ती कथा मालिकेत म्हणजे मालिकेत पाहणारच आहोत. तुमची धमाल मस्ती सगळं सेटवरही भेटत राहू. Thank you so much आणि all the very.
Thank you so much. Thank you.
Marathi चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.